भात उरलाच असेल तर तो ठेवा फ्रिजमध्ये, बनवा त्याचा फोडणीचा भात, वा- बनवा त्याचा फ्राईड राईस, काही टाकून देऊ नका त्याला, काही प्रॉब्लेम नाहीये.
<chuckles> अमिता मॅम, कुठले शिळे पदार्थ खाल्ले पाहिजेत? किंवा शिळे पदार्थ खाणं योग्य आहे?
कुठले म्हणजे तुम्ही सगळे शिळे पदार्थ खाऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. ते आपल्याकडे फ्रिज नावाचं शीतकपाट आहे ना. कशाला बनवलं ते? की आपलं अन्न जे आहे ते फुकट जाऊ नये सगळं म्हणून. मग तुम्ही जर त्याच्यात व्यवस्थित स्टोअर जर केलं काही, म्हणजे आता काही लोकं कसं करतात ना, चूक करतात, की जेव्हा तुम्ही फ्रिजमध्ये काही ठेवतात, काहींचे ना फ्रिज असे खूप गच्च भरलेले असतात. म्हणजे त्याचा जीव एवढा, त्याच्यात सामान एवढं असं. त्या फ्रिजची पण कपॅसिटी असते की नाही? There is a reason why they state a capacity. आणि फ्रिजची जाहिरात पण बघशील जर तू, तर त्याच्यात ते कसे करतात, की त्याच्यात ती हवा अशी सर्क्युलेट होताना दाखवतात की नाही?
हां, हां.
So the circulation of cold air is very important. कारण जर ती हवा सर्क्युलेट व्हायला त्याला जागाच नसेल, ते असं पार असं असं जर त्या फ्रिजचं झालेलं असेल, तर तुम्हाला सगळीकडे ती गार हवा नीट पचत पोचणार नाही आणि मग सगळीकडे इव्हन टेम्परेचर नाही राहत. म्हणजे मग कसं होतं नाहीतर, की फ्रिजची बाहेरची बाजू जी आहे ती गरम, आतली बाजू जी आहे ती गार अशी होते. मग तसं ह्याच्यात जर तुम्ही फ्रिजमध्ये पदार्थ ठेवलेले असले, तर मग ते पदार्थ खराब होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही फ्रिजमध्ये ठेवायला काही हरकत नाही. तुम्ही म्हणजे जर उरलंय किंवा आदल्या दिवशी बनवून ठेवलंय, सकाळी तुम्हाला डबा करायला वेळ नाहीये म्हणून मी आदल्या दिवशीच काय तो स्वयंपाक करून ठेवलाय, असं केलं तरी काही प्रॉब्लेम नसतो. फक्त ते व्यवस्थित ठेवा. म्हणजे तुम्ही एअरटाईट डब्यात अ, ठेवा फ्रिजमध्ये ठेवताना किंवा प्रेफरेबली काचेच्या कंटेनरमध्ये ठेवा, कारण ते नॉन रिएक्टिव्ह असतात. एअरटाईट ह्याच्यात ठेवा आणि फ्रिज असा पार त्याचा जीव जाईल एवढा कोंबाकोंबी केलेली नाहीये हे बघा, म्हणजे मग सगळीकडे ते नीट गार राहतं. आणि टेम्परेचर जे आहे ना फ्रिजचं, फ्रिजचं temperature needs to be four degrees. फ्रीझरचं temperature needs to be zero degrees.
okay.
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 तुमच्या फ्रिजवर जर हे टेम्परेचर इंडिकेटर जर नसेल, कारण हल्लीच्या फ्रिज, नवीन फ्रिजमध्ये सगळीकडे असतं, की ताप- या ह्याचं टेम्परेचर किती आहे हे तुम्हाला सांगत असतो तो फ्रिज.
हं.
ठीक आहे. तर हे जर तुम्ही मॅनेज केलेलं असेल तर तुम्ही ठेवू शकता. जे पेरिशेबल्स आहेत म्हणजे दूध, अ, अ, तुमचं अंड किंवा इव्हन अंड not so much, पण दूध, मीठ अ, किंवा इव्हन चिकन, जे काही फिश वगैरे असं जे आणतो, अल्ट्रा पेरिशेबल्स असतात, ते तुम्ही आणल्यावर काउंटरवर पण दोन तास ठेवायचे नसतात. दोन तासाच्या आत ते फ्रिजमध्ये गेले पाहिजे. From the time cut fruits.
हो.
हां, म्हणजे तुम्ही असं आणलं अ, बाजारातनं, सपोज कलिंगड किंवा पपई घेतली, चिरून घेतली, फ्रूट प्लेट पॅक करके दो भैया, आणि मग गावभर किंवा तुळशीबागेत शॉपिंग करत फिरत बसले, तोपर्यंत त्याच्यात मायक्रोबियल लाईक you know त्याच्यात कंटॅमिनेशन सुरू झालेलं असतं.
<chuckles>
कारण मायक्रोब्स, जर्म्स जे आहेत ते सगळीकडे असतात. ते ॲडमध्ये दाखवतात ना हँडवॉशच्या ॲडमध्ये जर्म्स, जर्म्स, ते खरंच सगळीकडे असतात. त्यामुळे तुम्ही जर कट फ्रूट घेतलं आणि मग त्या त्याला पटकन फ्रिजमध्ये नाही ठेवलं, तर by the time you start eating it त्याचं स्पॉइलिंग ऑलरेडी सुरू झालेलं असतं.
हं.
त्यामुळे ते पण that's a highly perishable product.
okay.
त्यामुळे तुम्ही जर कट काही व्हेजिटेबल किंवा फ्रूट असेल तर ते फ्रिजमध्ये ठेवा इमिडिएटली. दूध जसं ठे सांभाळता किंवा चिकन फिश जसं सांभाळता तसंच त्याला फ्रिजमध्ये ठेवा. फ्रीझरमध्ये तर तुम्ही सहा सहा महिने ठेवू शकता. काहीही न्यूट्रिशनली पण प्रॉब्लेम नाहीये. न्यूट्रिएंट वाईज फ्रीजमध्ये काही ठेवल्यामुळे फ्रीज किंवा फ्रिजमध्ये ठेवल्यामुळे काही तुमच्यातले न्यूट्रिएंट्स कमी होत आहेत वगैरे असंही काही होत नाही. Only uh, like a thing that goes म्हणजे व्हिटॅमिन सी, कारण हे सगळ्यात हीट लबाईल आहे. म्हणजे जरा त्याला काही अ, ऑक्सिजन, एक्सटर्नल एअर लागली किंवा काही अ, चेंज इन टेम्परेचर म्हणजे एकदम गार काही वाटलं किंवा अ, even if the heat is like you know it's too hot असं, तर सगळ्यात आधी म्हणजे कुकिंगमध्ये पण जसं it becomes hot right? तर तेव्हा तुमचं जे अ, व्हिटॅमिन सी आहे ते सगळ्यात आधी नष्ट होतं. ते खूप नाजूक असं व्हिटॅमिन आहे. म्हणून आपण कधीही तुम्ही खाताना मग जर आता सगळ्यांना व्हिटॅमिन जातंय म्हटल्यावर मग झालं आता आपल्याला सगळ्यांना व्हिटॅमिन सी डेफिशियन्सी होणार असं का? नाही. लिंबू असतं ना, लिंबू चिरा, पिळा जेवायच्या आधी, की मिळालं तुम्हाला व्हिटॅमिन सी.
हं.
राइट? मग म्हणजे मग आता नाही तर व्हिटॅमिन सी मरेल. मग आता माझ्या ऑफिसमध्येच इंडक्शन ठेवा म्हणजे मी तिथेच स्वयंपाक करून खाते, असलं करायची गरज नाहीये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.